नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज एक समस्या अनेक मुलींना, स्त्रियांना सतावत आहे. आपण म्हणूया जवळपास 10 ते 50 ह्या वयोगटातल्या स्त्रियांना एक प्रॉब्लेम सतावतोय आणि तो प्रॉब्लेम म्हणजे आपण इन जनरल म्हणूया हार्मोनल इम्बॅलन्स. तर ह्या हार्मोनल इम्बॅलन्स म्हणजे नेमकं काय? ज्या वेळेला मुली वयात येतात, 10 ते 12 ह्या वयात, त्यावेळेला त्यांच्या शरीरात बरेच हार्मोनल चेंजेस होतात. त्या वयापासनं ते इवन मेनोपॉजला जेव्हा स्त्रिया पोचतात, जवळजवळ 45 ते 55 एज आपण म्हणूया एव्हरेज बघितलं तर, त्या वयातही हार्मोनल इम्बॅलन्स शरीरात होत असतो. आज ह्या समस्येचं प्रमाण खूप वाढत चाललंय आणि त्यामुळे होतंय काय की तरुण वयोगटातल्या ज्या मुली आहेत त्यांना PCOD, PCOS असे प्रॉब्लेम सतावत आहेत आणि ह्याचा पुढे प्रेग्नन्सी पिरियडमध्ये परिणाम होत आहे, म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये प्रॉब्लेम्स फेस करतात. ह्या सगळ्या गोष्टी कुठे ना कुठेतरी हार्मोनल इम्बॅलन्सशी रिलेटेड आहे आणि नंतर पुढे जाऊन इव्हन मेनोपॉजच्या काळामध्येही हा प्रॉब्लेम सतावतो. तर ह्यासाठी क्रिस्टल्समध्ये काही आपल्याकडे उपाय आहे का? होय, नक्की आहे. पण मी एक सांगते, क्रिस्टल्स हा पूर्णतः मेडिकल सायन्सला पर्याय नाही आहे. म्हणजे तुम्ही पूर्णतः औषधं बंद करून जर तुम्ही क्रिस्टल्स वापराल तर प्लीज तसं करू नका. तुमची जी काही मेडिकल ट्रीटमेंट चालू असेल किंवा तुमचा काही योग अभ्यास चालू असेल, त्याबरोबर जर तुम्ही हे क्रिस्टल्स वापरलात तर तुम्हाला मिरॅक्युलस रिझल्ट नक्की मिळतील. म्हणजे क्रिस्टल्स तुम्हाला रिझल्ट देणार, पण हे मेडिसिन्सला पर्याय म्हणून समजू नका. तर बरं, ह्या हार्मोनल इम्बॅलन्ससाठी कुठले क्रिस्टल्स तुम्ही वापरू शकता? ह्याच्यासाठी 3 बेस्ट क्रिस्टल्स आपल्याकडे आहेत आणि ते म्हणजे कार्नेलियन, मूनस्टोन आणि उनाकाइट. हे जे ब्रेसलेट आहे ते ह्या प्रॉब्लेमवरती खूप छान वर्क करते. कार्नेलियन, मूनस्टोन आणि उनाकाइट हे जे 3 क्रिस्टल्स आहेत ना, ते ह्या हार्मोनल इम्बॅलन्स, स्त्रियांमधल्या हार्मोनल इम्बॅलन्सवरती खूप छान वर्क करतात. तर ज्यांना कोणाला हा प्रॉब्लेम असेल तर त्यांनी हे ब्रेसलेट यूज करायला काहीही हरकत नाही आहे. तुम्ही योग्य त्या क्रिस्टल डीलरकडनं परचेस करू शकता. आमच्याकडून हवं असल्यास कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मेसेज ड्रॉप करू शकता. आमच्याकडूनही तुम्हाला हे ब्रेसलेट पोचवलं जाईल. पण खरंच हे ब्रेसलेट वापरा. बरं, तुम्हाला जर ब्रेसलेट वापरायचं नसेल, तुम्ही कुठल्या तरी अशा फील्डमध्ये जर काम करत असाल जिथे तुम्हाला ब्रेसलेट वापरणं शक्य नसेल, तर काय करायचं? ह्यालाही आपल्याकडे पर्याय आहे. ते म्हणजे तुम्ही ह्याच क्रिस्टलचे टंबल्स वापरू शकता.
एक व्हिडिओची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये शेअर करेन, ज्याच्यामध्ये एका मुलीने मूनस्टोन आणि कार्नेलियन हे टंबल्स तिने आमच्याकडनं घेतले होते, सेम प्रॉब्लेमसाठी, PCOD प्रॉब्लेमसाठी घेतलेले. तर त्या टंबल्सचा अनुभव तिने शेअर केलेला आहे आणि तो तिचा जो काही अनुभव आहे तो मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. तो व्हिडिओही नक्की पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की क्रिस्टल्स कसे वर्क करतात. तर मला वाटतं ही जी माहिती आहे ती आज जास्तीत जास्त मुलींपर्यंत पोहोचावी, कारण आज मी इन जनरल खूप ऐकत असते की मुलींचे हे प्रॉब्लेम्स खूप वाढत चाललेत. त्यासाठी ह्या क्रिस्टल्सची माहिती जास्तीत जास्त मुलींपर्यंत पोहोचवा. या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशा छान छान व्हिडिओचे अपडेट्स मिळण्यासाठी आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers ते सबस्क्राईब करा. तुमच्याही मनात जर काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर तुमचे प्रश्न आमच्या कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तुमच्या प्रश्नाचं योग्य ते उत्तर देण्याचा आम्ही पूर्णतः प्रयत्न करू. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.